shreeswamisamarth, Shri Gurudev Datta. कोणाच्या बोलण्याने टेन्शन घेऊन झुरत बसू नका. मित्रांनो, आपण कितीही चांगलं काम केलं, कितीही प्रामाणिक राहिलो तरी लोक काहीतरी बोलणारच. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. एकाच माणसाबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असतात. कोणी कौतुक करेल, कोणी निंदा करेल, पण प्रत्येकाच्या बोलण्याला जर आपण मनावर घेतलं तर आयुष्यभर झुरत राहावं लागेल. माणसाने आपल्या कानावर विश्वास ठेवावा, पण कानावर आलेल्या प्रत्येक गोष्टीवर नाही. बोलणं फुकट असतं, कोणालाही काही बोलता येतं. जर कोणी आपल्याला तू काहीच करू शकत नाही असं म्हटलं तर आपण थांबणार आहोत का? नाही ना. आपण ठरवलं पाहिजे की कोण काय बोललं यावर नाही, तर आपण काय करतो यावर आपलं भविष्य ठरतं. दुसऱ्यांचं बोलणं मनावर घेत बसणं म्हणजे स्वतःची ऊर्जा वाया घालवणं. जे आपल्यावर खरं प्रेम करतात ते कधीही आपल्याला तोडून बोलत नाहीत. मग उगाच वायफळ लोकांच्या बोलण्यामुळे आपण का आतून तुटायचं? आपलं आयुष्य आपल्या हातात असतं. कोणी काही बोललं तरी त्यातलं आवश्यक तेवढंच घ्यायचं, उरलेलं फेकून द्यायचं. नाहीतर आपलं मन हे कचरापेटी बनून जातं. मित्रांनो, आपल्या मनाचे राजे व्हा, लोकांच्या शब्दाचे गुलाम होऊ नका. कारण की तर आज या विषयावर विस्ताराने बोलूयात. लोकांना काहीतरी बोलायचं असतं, ते त्यांचं काम आहे. लोकांचं काम म्हणजे बोलणं. कोणी काही करो, प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीवर टीका होणारच असते. समोरच्या व्यक्तीचं बोलणं हे त्यांच्या संस्काराचं प्रतिबिंब असतं. आपण जर दरवेळी त्यांचं बोलणं ऐकून घाबरत टेन्शन घेत बसलो तर आपलं मन कधीही शांत होणार नाही. कोणाचंही बोलणं आपल्याला थांबवता येणार नाही, पण त्याला कितीही महत्त्व द्यायचं हे मात्र आपण नक्की ठरवू शकतो. एकदा का मनात ठरवलं की बोलू दे लोकांना, कितीही बोलणार ते बोलून बोलून मी दुर्लक्षच करणार, तरच आयुष्य निवांत होईल. स्वतःवर विश्वास असला की कोणाचंही बोलणं आपल्याला हरवू शकत नाही. आपल्याला माहीत असेल की आपण काय करतोय आणि का करतोय, तर मग कोण काय बोलतंय हे महत्त्वाचं राहत नाही. एखाद्याचं तू कधीच यशस्वी होणार नाहीस हे वाक्य ऐकून जर आपण खचून गेलो तर त्याचं ते बोलणं आपण खरं ठरतं. पण त्यांना उत्तर तेव्हा मिळतं जेव्हा आपण यशस्वी होतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. आपली मेहनत त्यांना कळत नाही, मग त्यांच्या मतांना आपण वजन द्यायचं नाही. जे आपल्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे वळूनही पाहू नका. पाठीमागे बोलणाऱ्याचं कामच ते असतं. सतत लोकांच्या मागे राहणं, समोरासमोर काही सांगायचे यांना हिंमत नसते. अशा फालतू लोकांच्या बोलण्यामुळे आपण रडत बसलो तर आपण त्यांना जिंकू देतो हे लक्षात ठेवा. जो पुढे चालतो त्याच्या मागेच लोक बोलतात, म्हणून लोकांकडे मागे वळून पाहू नका.
आपल्या मार्गावर चालत राहा, तुमचं यश त्यांना उत्तर देईल. दुसऱ्यांच्या बोलण्याने आपली स्वप्न कधीच सोडायची नाहीत. हे करशील तू, तुला जमेल अशी अनेक वाक्य आपण ऐकत असतो. पण जर आपण त्यांचं ऐकून थांबलो तर आपण आपल्यावरच अन्याय करत असतो. स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटायचं आपलं काम आहे. त्यांच्या अनुमतीची तुम्हाला गरज नाही. आपल्या हृदयात जळणारी स्वप्नांची ज्योत कोणाच्याही बोलण्याने विझू देऊ नका. काही लोक जळत असतात, त्यांचं बोलणं म्हणजे विजेचा झटका. काहींना आपली प्रगती बघवत नाही म्हणून ते टोचणाऱ्या शब्दांनी बोलतात. ह्यालाही जमल अशी भावना त्यांच्या बोलण्यातून दिसते. अशा लोकांचं बोलणं म्हणजे त्यांचं असमाधान, त्यांचं दुःख आपल्या यशात दिसतं. त्यामुळे ते बोलतात. त्यांना बोलू द्या, आपण कामात लक्ष द्या, तरच तुम्ही लवकर यशाचं शिखर गाठणार आहात. मित्रांनो, जे आपल्याला समजून घेत नाहीत त्यांचं मत महत्त्वाचं नसतं. आपल्याला संघर्षाची भावना, त्यागाची जाणीव त्यांना नाही. त्यांचं मत फक्त वरवरचं असतं, ते कधीही पूर्ण चित्र पाहत नाहीत. मग अशा अपूर्ण माहितीवर आधारित लोकांच्या मनाला आपण वजन द्यायचं का? नाही. फक्त आपल्याला समजून घेणाऱ्यांची मतं विचारात घ्या. उगाच जवळच्याचं ऐकून मनात गोंधळ करू नका. मनावर घेत राहिलात तर आयुष्यभर रडत बसाल. दुसऱ्यांच्या बोलण्यामुळे जर तुम्ही सतत विचार करत बसाल तर एक दिवस तुम्हाला मानसिक त्रास सुरू होईल. झोप लागत नाही, काही कामात मन लागत नाही. मग हळूहळू आत्मविश्वास ढासळतो. तुमच्याकडून अनेक चुका होऊ लागतात. म्हणून सुरुवातीलाच ठरवा, कोण काय बोललं याचा विचार मी करणार नाही. आयुष्य वेळ कमी आहे. 85 वर्षाचा लीजवर आलोय, ते टेन्शनवर वाया घालवू नका. आपण रोज थोडं थोडं जगतोय आणि तो प्रत्येक दिवस मौल्यवान आहे. आता जर आपण तेही कोणाच्या तरी बोलण्यामुळे टेन्शन घेत घालवलं तर आपल्याला आयुष्याचं नुकसान होतं. आज वेळ आहे, उद्या नाही. त्यामुळे वेळ तणावावर नको तर समाधानावर खर्च करा. मित्रांबरोबर छान एन्जॉय करा. नातेवाईकांशी चांगले रिलेशन ठेवा. घरात आनंदी वातावरण ठेवा. आपल्यामुळे कोणीही दुःखी होता कामा नये एवढं तारतम्य सर्वांनी बाळगायला हवं. मित्रांनो, आपण आपल्यासाठी जगतो, फक्त लोकांसाठी नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याला प्रत्येक निर्णयामागे आपणच जबाबदार असतो. मग त्यावर कोण काय बोललं याने फरक का पडतो? तुम्ही तुमच्या आनंदासाठी, प्रगतीसाठी जगत आहात, मग लोकांचं बोलणं तिथं कुठून आलं? आपण एकदा हे समजून घेतलं की आयुष्यात मोकळं वाटायला लागतं. शेवटी तुम्ही जेवढं स्वतःवर प्रेम कराल तेवढं जग बदललेलं दिसेल. जर तुमचं स्वतःवर प्रेम असेल तर दुसऱ्यांचं बोलणं आपल्याला त्रास देत नाही. एकदा का आपण मनातून मजबूत झालो तर लोकांची टीका म्हणजे वादळ आलं आणि तरीही आपण ठाम उभे आहोत असे आपली परिस्थिती होते.
जेव्हा तुम्ही स्वतःचे मित्र होता तेव्हा शत्रू आपोआप हरतो. मित्रांनो, कोण काय बोललं, किती बोललं हे विसरून जा. लोकांच्या बोलण्याने थांबू नका, झुरत बसू नका. म्हणजे वेळ आणि ऊर्जा वाया घालवणं. आपलं आयुष्य आपल्या हातात आहे. दुसऱ्यांच्या शब्दांनी आपण बदलायचं नाही, तर आपल्या कृतीने त्यांना उत्तर द्यायचं. उगाच त्यांच्यामुळे रात्र जागून मन खराब करू नका. त्यांचं बोलणं त्यांच्यावर सोडा. मनातून एकच गोष्ट ठेवा, मी माझ्यासाठी जगतो. आयुष्य सुंदर आहे, त्याला दुसऱ्यांच्या शब्दांनी कुरूप करू नका. विश्वास ठेवा, पुढे चालत राहा आणि हसत राहा. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नवीन असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.